तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. तर तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी जमा होणार आहे. या संदर्भात आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे आणि ती माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी एक सूचना, व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पाहत चला, कारण व्हिडिओ हा स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तर आत्ताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि ती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशी माहिती समोर येत आहे की ऑगस्टचा हप्ता हा तुम्हाला नेहमीप्रमाणे पंधराशे रुपयेच मिळणार आहे. वाढीव हप्त्याबद्दल अजूनपर्यंत कसलीही माहिती आलेली नाही. तर ऑगस्टच्या हप्त्यासाठी जो निधी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे पाठवला जात असतो तो निधी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे वर्ग केला असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, एकदा का हा निधी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे आला त्यानंतर तो निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवला जातो आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला असतात त्यांच्या बँक खात्यावर हा निधी वळवला जात असतो. तर आता तुम्हाला माहीतच आहे, नेहमीप्रमाणे एकदा का हा निधी यायला सुरुवात झाला, दोन ते तीन दिवसाच्या फरकाने सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा निधी जमा होत असतो. तर तुम्हाला जर सरळ सरळ सांगायचं झालं, सरळ आणि सोप्या भाषेत जर सांगायचं झालं, सर्वच पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पाच तारखेपर्यंत पंधराशे रुपये जमा होणार आहे. आता सर्वच म्हणजे कोणत्या, तर सर्वच म्हणजे ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला असेल. सर्वात महत्त्वाचा विषय आहे, लक्ष देऊन ऐका. सर्वात महत्त्वाचा विषय आहे की ज्या महिलांच्या खात्यावर ऑगस्ट मै जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला होता तर त्याच महिलांच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा होणार आहे. तर मग बऱ्याच महिला मला कमेंट करून रोज विचारत असतात की आम्हाला जूनचा हप्ता मिळाला नाही, जुलैचा हप्ता मिळाला नाही, मग आम्हाला कधी मिळणार? तर तुमची जे अपात्र होण्याची सर्वप्रथम जी कारणे आहेत ती आपण सर्वप्रथम पाहणार आहोत. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याविषयी आपण माहिती पाहणार आहोत.
तर पाहून घ्या माहिती काय आहे की आत्तापर्यंत आत्तापर्यंत म्हणजे जून आणि जुलै महिन्याची गोष्ट जर धरतो म्हणलं तर जून जुलै या महिन्यात सव्वीस लाखापेक्षा जास्त महिला या योजनेत अपात्र करण्यात आलेल्या आहे. आणि सध्या स्थितीत जो लाडक्या बहिणींना लाभ मिळत आहे त्या दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यापैकी पाच लाख महिलांचे आधार कार्ड ह्या बँकेशी लिंक नसल्याने त्यांचा जो लाभ आहे तो तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर मग आता तुम्ही काय करायला पाहिजे, तर सर्वप्रथम ज्या महिलांना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी बँकेत जाऊन के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. आपलं खातं, आपल्या बँकेचं स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. आपलं बँकेच्या खात्याशी आधार लिंक आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सुरू होणार आहे. तर आता सर्व माता भगिनींचं लक्ष ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल याकडे लागलेला आहे. ऑगस्ट महिना संपायला फक्त एक दिवस शिल्लक राहिलेला आहे आता, त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट हप्त्याची खूप आतुरतेने वाट पाहत आहे. तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की ऑगस्टचा हप्ता हा तुम्हाला पाच तारखेपर्यंत मिळणार आहे. शंभर टक्के खरी माहिती आहे, बाकी कुठल्याही फसव्या व्हिडिओच्या मागे लागू नका. शंभर टक्के तुम्हाला मी सांगणार आहो की पाच तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्या अगोदर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. आणि ही माहिती आपल्याला एका विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि त्यानंतरचा आपला जो अनुभव आहे दरवेळेसचा की दरवेळेस तुम्हाला महिना संपल्याच्या नंतर चार ते पाच तारखेपर्यंत पैसे मिळत असतात. त्याचप्रमाणे या महिन्यात सुद्धा ऑगस्टचा हप्ता तुम्हाला पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत मिळणार आहे. होय, गोष्ट खरी आहे की गणेशोत्सवादरम्यान तुम्हाला पैसे मिळणार असल्याची माहिती होती. तर ही सुद्धा बातमी खरीच आहे की गणेशोत्सवादरम्यानच तुम्हाला पैसे मिळणार आहे. गणेश विसर्जनाच्या जवळपास सर्व माता भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला जर जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे? सर्वप्रथम अंगणवाडी सेविका ह्या तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची पुनर्तपासणी केली का? मला कमेंटमध्ये सर्व महिलांनी मेसेज करायचे आहे की लाडकी बहीण योजनेत ज्या महिला जून महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्या महिलांनी खास करून मला कमेंट करून सांगा की आमच्या घरी अंगणवाडी सेविका या निकषाची तपासणी करून गेलेल्या आहेत.
मग त्यानंतर तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यापैकी ज्या जास्त महिला असतील त्यांना वगळण्यात येणार आहे आणि त्यानंतर फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर ज्या महिला अपात्र करण्याचं कारण आहे तर माहिती व तंत्रज्ञान विभागाने महिला व बालविकास मंत्रालयाला जी माहिती दिलेली आहे ती माहिती अशी आहे की सव्वीस लाखांपैकी ज्या सव्वीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत तात्पुरत्या स्वरूपात, त्यापैकी बऱ्याच महिला ह्या चांगल्या कमावतात. बऱ्याच महिला सरकारी कर्मचारीसुद्धा असल्याची माहिती समोर येत आहे. तर त्या महिलांनी पंधराशे रुपयाच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना आता यानंतरचा लाभ मिळणार नाही आणि त्यासोबतच त्यांच्यावर काही कारवाईसुद्धा केली जा केली जाणार असल्याची एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर ज्या महिला प्रायव्हेट जॉब करत असतील, एखादा व्यवसाय करत असतील, तर अशा महिलांनासुद्धा आता यानंतर हप्ता मिळणार नाही, कारण त्यांनासुद्धा चांगला पगार असतो, त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असते. आणि विशेष आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की एका कुटुंबात चार चार पाच पाच महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता, तर आता त्यांनासुद्धा या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. फक्त ज्या महिला पात्र असतील अशा दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता सर्व महिलांना क्लिअर झाला असेल. तुम्ही ऑगस्टच्या हप्त्यासाठी काही फार वाट पाहत बसू नका. ऑगस्टचा हप्ता हा तुमचा पाच तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि सर्वात मोठी बातमी आणि एक विश्वसनीय बातमी आहे ज्यावर तुम्ही शंभर टक्के विश्वास करू शकता. तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो पाच तारखेच्या जवळपास एक दोन दिवस अलीकड किंवा एक दोन दिवस पलीकडे होऊ शकते, तर जवळपास तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असते, जे नवनवीन माहिती येत असते, ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते आणि आपल्या चॅनलवर जी माहिती असते ती शंभर टक्के खरी असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे शंभर टक्के खरे व्हिडिओ असतात, जे शंभर टक्के खरी माहिती असते, ते तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माता भगिनींना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय महाराष्ट्र.